नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तीर्थक्षेत्र तुळजापूर या भागामध्ये आलेलो आहोत. आई तुळजाभवानीच्या या तुळजापूरचा विकास करण्यासाठी अठराशे पासष्ट कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे आणि या निधीमध्ये तुळजापूरचा विकास, मेन देवीच्या मंदिराचा विकास आणि तीर्थक्षेत्राचा विकास आहे असं कळतंय. नेमकं काय काय या अठराशे पासष्ट कोटीमध्ये तुळजापूरचा कोणता कोणता विकास होणार आहे आणि नेमकं तुळजापूरला अजून काय प्रगती होणार आहे, विकास कसा होणार आहे ते आपण संबंधितांना विचारणार आहेत. आपल्यासोबत आहेत माजी जिल्हाध्यक्ष भाजपाचे नितीनजी काळेसाहेब, सोबत आहेत तुळजापूरचे पिटू गंगणे साहेब आणि त्यांचे सहकारी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आपण तुळजापूरचा विकास करण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते अंतःकरणातून झटतायत आणि आता नगरपालिकेच्या अंतर्गत असणारं तीर्थक्षेत्र एक भवानी कुंड आहे आणि त्या ठिकाणी मंत्री महोदयाचा या ठिकाणी सत्कार आहे. आमदार आहेत तुळजापूरचे आणि नेमकं काय काय अजून करणार आहेत ते आपण विचारूया. उद्याच सात तारखेला या ठिकाणी उद्घाटनाचा आणि सत्काराचा, भव्य सत्काराचा, ज्यांनी तुळजापूरचा विकास केला आहे त्या विकासाचे एक शाबासकीची थाप मंत्री महोदयाच्या आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या, मंत्री महोदयाच्या, आमदारांच्या पाठीवर थाप तुळजापूरकर कशा पद्धतीनं देणार आहेत ते आपण विचारूया त्यांना. नेमकं काय प्रकार आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही सत्काराचा कार्यक्रम घेत आहात ते आपण विचारूया. आपल्यासोबत आहेत नितीनजी काळेसाहेब, माजी जिल्हाध्यक्ष भाजपा, आपण त्यांना विचारूया. काळेसाहेब, नेमकं काय कार्यक्रम उद्या कसं काय पद्धतीने केला?
नमस्कार. मी तुळजापूरच्या समस्त नागरिकांचं, तिथल्या सर्व पुजारी मंडळाचं, नागरिकांचं मनापासून धन्यवाद देतो की ज्या व्यक्तीने आपल्या भागाचा विकास करायसाठी अठराशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी आणला. फक्त तुळजापूरच नाही, तुळजापूर तालुक्यातील वेगवेगळे निधी असतील त्याच्यासाठी अहोरात्र काम केलं, कष्ट केलं, असं आदरणीय माजी मंत्री आणि या भागाचे लोकप्रिय आमदार, मित्र संस्थेचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील साहेबांचा भव्य दिव्य असा सत्कार आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची ह्यांची जी संकल्पना आहे त्याला मी सॅल्यूट करतो, त्यांचे धन्यवाद देतो. आज मी सहज एका कार्यक्रमाच्या निमित्तानं तुळजापूरला आलो होतो. पिटूभाई आणि त्यांच्या सगळ्यांनी सांगितलं या बघा आमची तयारी, म्हणून ह्या तयारीच्या ठिकाणी आलो आहे. प्रसन्न वाटलं. अतिशय भव्य दिव्य असा हा कार्यक्रम सोहळा ते करतायत. मी त्यांना शुभेच्छा देतो, नागरिकांनाही मनापासून धन्यवाद देतो की जो व्यक्ती आपल्यासाठी शक्ती देतो, ऊर्जा देतो आणि आपल्यासाठी मेहनत करतो, कष्ट करतो, त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहून त्याचा सत्कार सत्कार हा विषय खूप छोटा आहे, पण त्याच्या मागची जी भावना आहे ह्यांची, त्या भावनेला सॅल्यूट केलं पाहिजे, त्या भावनेच्या पाठीमागं जाऊन विचार केला पाहिजे आणि येणाऱ्या काळात ती ऊर्जा घेऊन परत राणादादा यांच्या सगळ्यासाठी काम करतील हा आशावाद या निमित्ताने व्यक्त.
होय होय. राणादादा हे तुमच्या काळामध्ये म्हणजे तुम्ही जिल्हाध्यक्ष असताना तुळजापूरचे आमदार झाले, त्यांच्या आतापर्यंतच्या कामाच्या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगाल? तुळजापूरला काय विकास झाला?
तुळजापूरला आता ज्या पद्धतीनं सांगितलं अठराशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी असेल आता जो मंजूर झाला आहे, रस राष्ट्रीय महामार्ग असतील की रस्त्याचा दृष्टिकोनातनं असेल, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असेल, एस एस टी बस स्थानक असेल, रेल्वेचा विषय असेल किंवा या भागात तामलवाडीला जी आपण ते एम I D C आणतोय, त्याचसोबत आता ह्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ह्या रामदऱ्यामध्ये कृष्णाचं पाणी येतं आहे, उजनीचं पाणी येतं आहे, त्याचे जे पंप हाऊस असतील ते सगळं काम हे ह्यांनी आल्यानंतर ते टेंडर झालं, सुप्रमा झाली आणि या भागाच्या तरुणाला काम दिलं पाहिजे आणि प्रत्येकाला त्याच्या विकासाच्या दिशेनं घेऊन जात असताना त्याच्यासोबत राहायला पाहिजे हा दृष्टिकोन घेऊन राणादादा काम करतायत. हे खरंच खूप मोठं काम आहे.
एम I D सीमध्ये किती पोरं काम करणार, तरुण किती काम करणार आहेत?
आता आपल्याकडं आपण सध्या एक तू तामलवाडीची जे एम I D C आहे ते गारमेंटचं हब केल्यासारखं त्या ठिकाणी करणार आहेत. त्याचसोबत जी वडगाव सिद्धेश्वर आहे तिथं एम एस सी बीचं आपण एक त्या ठिकाणी एम एस सी बीच्या माध्यमातून M I D C develop करतो आहेत. एक कौडगाव म्हणून तू धाराशिवपासून एक सात आठ किलोमीटरवर गाव आहे, त्या ठिकाणी टेक्निकल टेक्स्टाईल हब आपण करतो. ते मध्यंतरी आपण त्याच्यासाठी एम I D सीनं टेंडर पण काढलं आहे. आणि होर्टीची एम I D C असेल, मला वाटतं की कमीत कमी दहा हजार तरुणाला या वेगवेगळ्या एम I D सीच्या माध्यमातून त्यांच्या हाताला रोजगार मिळेल, हा न नक्की आशावाद मला आहे.
बारा हजार पोरांना काम देणार अशा पद्धतीचं राणादादांचं स्टेटमेंट आहे. पण विरोधकाचं असं मत आहे की राणादादा फक्त नारळ फोडतात. हा विकास तर चालू आहे, जवळजवळ निम्यापर्यंत हा विकास आला आहे, पण याचा पूर्णत्वाकडे अजून तो विकास झालेला नाही हे मान्य करावं लागेल. कौडगावचा असेल, तांबलवाडीचा असेल, अर्धवट काम आहे. बारा हजार पोरं कामाला लावण्याचा संकल्प आहे, पण विरोधक सारखं म्हणतात राणादादा हे फक्त नारळ फोडारे आमदार आहेत आणि लोकांना फसवण्याचं काम करतात. काय मत आहे?
नाही सर, आज हा आपण ह्या तुळजाभवानीच्या <clears throat> पवित्र स्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आहोत आणि मला वाटतं की विकास करणाऱ्याचं हे सगळेजण सत्कार करणार आहेत, कौतुक करणार आहेत, अभिनंदन करणार आहेत. अशा प्रसंगात विरोधक काय म्हणतात?
ह्याच्याकडं बघण्यापेक्षा त्यांच्या हातात हे येणाऱ्या काळात नारळ देतील.
का मग? बरोबर बरोबर.
त्यांना जी अपेक्षा आहे, त्यांची अपेक्षाच आहे ती की हे इतकं काम चांगलं व्हायला पाहिजे की लोकांनी फोडायच्या ऐवजी त्यांच्या हातात दिलं पाहिजे.
ओके ओके.
मला नक्की खात्री आहे तुळजापूर आणि तुळजापूर तालुक्यातील आणि जिल्ह्यातील जनता जनतेवर विश्वास आहे त्या मला माझा त्यांच्यावर, ती नक्की त्यांच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील.
तुळजापूरचे नागरिक म्हणून तुम्ही फार मोठ्या प्रमाणात सत्कार ठेवला आहे. कर्तृत्ववान माणसाचा सत्कार करावा ही प्रत्येकाचं मत आहे आणि नियमाप्रमाणे तुम्ही तुळजापूरकर जे आहे फार मोठा कार्यक्रम उद्या घेतात. नारळ फोडे आमदार असं लोक हिनवतात विरोधक. तुम्ही नागरिक म्हणून, तुळजापूरचे नागरिक म्हणून, सुज्ञ नागरिक म्हणून काय मत आहे?
तुम्ही आज तुळजापूरला दोन हजार दोनपासून येता म्हणता, मी दोन हजार सहापासून नगरसेवक आहे.
खरे.
आणि माझ्या घरामध्ये माझे मिसेस असतील, मी असतील. आज तुळजापूरमध्ये हिंडताना तुम्ही गावातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो तर तुम्हाला पायाला माती लागणार नाही, एवढं सांगतो. ह्याच्यावरून तुम्हाला कळतं की ते नारळ फोडणारे आमदार आहेत का विकास करणारे. आमच्या तुळजापूरच्या बाबतीत त्यांच्या नेतृत्वाखाली आज पंधरा वर्षाच्या नगरपरिषदेवर आमची सत्ता आहे.
बर.
ह्या सत्तेच्या माध्यमातून सगळा जे निधी आला ह्या पंधरा वर्षात हे दादाच्या माध्यमातून झालेला आहे. त्या माध्यमातून शहरात कामं झालेली आहेत. आज तुम्ही हडकोच्या भागात जावा, आमच्या तिथल्या स्मशानभूमी बघा, खाली आरवाडीमध्ये सुद्धा स्मशानभूमी नव्हती, तिथं सुद्धा मोठी झाली आहे. आता
ही दादाच्या काळात झालीत का दादाच्या अगोदरची काम?
दादाच्या काळात जो आम्ही सगळे दादांचे कार्यकर्ते आहोत आणि दादाच्या दूरदृष्टीतनं सगळे विकास कामं झालेले आहेत. आज अख्ख्या मराठवाड्यात सुद्धा ट्रफ ग्राउंड नाही, पण तुळजापूर शहरामध्ये ट्रफ ग्राउंड झालेला आहे. ही दादांनी एक कोटी सहासष्ट लाख रुपये निधी दिलेला आहे, त्याचं सुद्धा उद्या सात तारखेला उद्घाटन आहे.
अहिल्यादेवी होळकर चौकाचं दोन दोन चार चार वेळेस उद्घाटन झालं अशी ही चर्चा आहे आणि विरोधक त्याचं भांडवल करतात. काय नेमकं आहे? दादांनी नुसते नारळच फोडले, विकास केला नाही असं विरोधकाचं मत.
मग ते कसं होतं तुम्ही काय बघितलंच नाही.
हा
आत्तासुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं आणि तुम्ही स्वतः अण्णाभाऊ साठेच्या ह्याला आपण मिळून होतो. आज त्याचं काम प्रगतीमध्ये कंपाऊंड चालू झालं आहे. उद्या सात तारखेला एक कोटीचं सुशोभीकरण आणि अण्णाभाऊचा पुतळा जिथं उभारणार आहे त्याचं काम चालू होणार आहे.
बरोबर बरोबर
हां, डॉक्टर बाबाची शाळाच बघा तुम्ही, आज त्याची इमारत उभारली आहे. इथं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात गेलो तर तिथं अजून एक नगरपरिषदेची अशी मोठी इमारत झाली, त्याचंसुद्धा सात तारखेला उद्घाटन आहे.
बरोबर.
आणि अहिल्याबाई होळकरच्या पुतळ्याचं काम चालू आहे. ज्यांना दिसत नसते त्यांनी उघडावे डोळे नीट आणि पाहावं.
Correct correct correct.
हां
यात्रेकरूची जी जागा आहे त्याचं न्याय न्यायप्रविष्ट प्रकरण झालं आहे.
हां,
नेमकं न्याय यात्रेकरूची जागा कधी मिळणार आहे यात्रेकरूला? ते मध्ये जे आंदोलन झाले, लोकांनी केले आंदोलन, मग ते अमो अमोल जाधव वगैरे या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले.
कुठले कोणचे तरी कुठले आंदोलन काय मला माहीत नाही ते असलं.
काँग्रेसचे धीरज पाटील होते, बाबूराव मला वाटते काहीतरी बाबूराव पाटील, हा बाबूराव
मी एकच सांगतो, तुम्ही आत्ता ज्यांचं नाव घेतलं ना त्यांचे वडील प्राधिकरणाचे सदस्य होते.
बर
मग त्यांनी पाच वर्षामध्ये काय केलं त्यांनी एवढंच सांगावं.
हं. बाबुराव डोंगरे म्हणाले की आमच्या हातून ते काम झाले, पण ते हां हां बाळासाहेब डोंगरे
बाळासाहेब डोंगरे त्यांचा विकासाचा दृष्टिकोन चांगला होता, त्यांना विरोध केला ह्या लोकांनी. हीच लोक होते बाळासाहेब डोंगरेच्या का जी त्यांनी जी काय नकाशा तयार केला होता, विरोध करणारे हीच होते.
हां
आज बी प्राधिकरणाला ज्या उद्याच्या विकास कामाला विरोध करणारे हीच आहेत ना, दुसरं कोण आहे?
बर
ह्यांना तेवढंच करायचं आहे, विरोध करणे. सकारात्मक मी जी मागा म्हणलं, सकारात्मक विचार ठेवा, सकारात्मक कामं होतेत. ज्यांची बुद्धीच नकारात्मक आहे ती सकारात्मक काहीच करू शकत नाही.
बरं. पि पिंटू भैया, एक मला प्रश्न वाटाय आठवतोय की काल कलेक्टर साहेबांना विरोध केला या विकास कामाच्या माध्यमातून काही लोकांनी, की नेमकं तो विरोध क विरोध कसा आहे, कशा पद्धतीचा आहे तो?
मी आत्ता काय सांगितलं तुम्हाला, तीच ती लोकं आणि तीच तीच ह्याचा विषय एवढाच आहे.
हां हां मग विकास कामाला खीळ नाही बसणार का विरोध केल्यानंतर? कसा तो विरोध कसा तुम्ही न संपुष्टात आणणार?
संतुष्ट येणार जाऊन विकास होणारच आहे साहेब.
हां
आज मी स्वतः सांगतो, मी मागास सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये, विकास ना झाला राजकीय संन्यास घेणार.
मग जे आता घरं आहेत ते घरं तोडून विकास करण्याच्या अगोदर त्या राहणाऱ्या लोकांना तुम्ही दुसरीकडे घरं मिळवून द्यावे लागतील ना, कसं कुठं जायचं त्या लोकांनी?
हां, त्याचा मोबदला शासनाच्या नियमाप्रमाणे मिळणार आहे सगळ्याला.
बर
आणि त्याचं आजचं व्हॅल्युएशन काय आहे ह्यांच्या नोटीसमध्ये बघून घ्या की तुम्ही.
हां बर, आपलं काय मत आहे शहराच्या बाबतीमध्ये? कोणी मांडणार बोला, कशाबद्दल ही सत्कार आहे, नेमकं काय वाटते सत्कार?
आदरणीय राणादादा आज आमच्यासाठी जे तुळजापूर शहरासाठी ज्यांनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी याच्या आशीर्वादाने जे आज काय कार्य करत आहेत ते खूप चांगल्या प्रतीचं कार्य असल्याकारणाने आणि एवढा निधी येणं एवढा निधी येणं हा तुळजापूरसाठी स सगळ्यात सर्वात पहिल्यांदा आहे.
बरोबर.
आणि त्या कारणाने जो विकास बघतात ते आम्ही सर्व शहराच्या वतीने सत्कार ठेवलेला आहे.
बरं बरं
आणि काही विरोधक काय बोलतात ह्याच्याकडं आम्ही कुठलेच नेते वर्ग लक्ष देत नाहीत, कारण की कार्य हे आमचं मोठं आहे आणि कार्य प्राप्ती करणे आणि त्याची समाप्ती करून ह्यांना दाखवणे हेच आमचं चॅलेंज आहे.
बरं बरं. साहेब, अठराशे पासष्ट जोक नाही, अठराशे पासष्ट कोटी रुपये आई तुळजाभवानीच्या गावाला मिळालेत तुळजापूरला. कसा वापर करून घेणार आहे तुम्ही? याच्यात भ्रष्टाचार कसा होणार आहे? भ्रष्टाचार होणार का नाही? भ्रष्टाचार तुम्ही होऊ देणार का? विकास होऊन करणार, कशा पद्धतीने काम करणार?
भ्रष्टाचार कसलाही होणार नाही एक.
हां
आणि विरोधक जे म्हणत आहेत की तुळजापूरचा विकास काय केला, मला एवढंच सांगायचं आहे की तुळजापूरला दीड वर्षामध्ये रेल्वे येणार आहे, तुळजापूरला कृष्णा धरणाचं पाणी येणार आहे, तुळजापूरला जे श इंजिनिअरिंग कॉलेज आहे तो शासकीय झालेला आहे.
बर करेक्ट.
त्यासाठी जर कोण पाठपुरावा केला आहे तर तिथल्या कॉलेजच्या प्राध्यापकांनी, प्रिन्सिपलांनी सांगितलं आहे की माननीय राणादादांनी पाठपुरावा केलेला आहे. तर म्हणजे तुळजापूरच्या विकासामध्ये जर अग्रेसर कोण असणार आहे तर तुळजापूरचे आमचे लाडके नेते माननीय राणादादा आहेत.
तुम्ही कार्यकर्ते राणादादाचे आहेत का कसं नेमकं, का गावकर तुळजापूरकर कार्यकर्ता?
हो, कार्यकर्ता आहे, कार्य राणादादांचा कार्यकर्ता आहे.
काय म्हणाल वा दादाच्या बाबतीमध्ये?
शंभर टक्के दादांनी जो अ, या ठिकाणी शहराचा कायापलट केला आहे आज तुम्ही बघायला गेलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये अ, अंगणवाडी जर बघायला गेलं बारा अंगणवाड्या बांधल्यात.
हे
जिल्ह्यामध्ये असा प्रकल्प नाही असं तुळजापूर शहरामध्ये राबवला आहे. तुम्ही ह्या घाटशिळच्या रोडला गेलो तर नगर परिषदची अंगणवाडीची लहान लेकरांची शाळा, आज तुम्ही जिल्ह्यात गेलो तर कुठल्या खाजगी इंग्लिश माध्यमाची शाळा नसेल, अशी नगर परिषदची शाळा आहे. तुम्ही तिथं बी थोडा कॅमेरा दाखवा. विरोधकांच्या दृष्टिकोनाचा दोष आहे, त्यांना विकास दिसत नसेल, ती अडचण त्यांची आहे. बाकी विकास चांगला चालू आहे.
अजून कोण बोलणार आहे? कोण बोलणार आहे? तर धाराशिव जिल्ह्यामधलं तुळजापूर, ज्या तुळजापूरमुळे दिल्लीचे सुद्धा लोक धाराशिवला ओळखतात अशी परिस्थिती आहे. आणि तुळजापूरमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं विकास झालेला आहे. ज्याला चांगली दूरदृष्टी आहे अशा लोकांनी तुळजापूरच्या राणा जगजितसिंह पाटलांच्या विकासाकडे पाहावं आणि तो विकास पाहिल्यावरच बोलावं, उगीचच आरोप करू नये अशा पद्धतीचं तुळजापूरकरांचं मत आहे. आणि तुळजापूरकरांनी या चांगल्या कामाचं कौतुक म्हणून सत्काराचा कार्यक्रम उद्या सात तारखेला भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतलेला आहे की ज्याने काम केलं आहे तुळजापूरचं, विकासाचा आराखडा केला, आठ अठराशे पासष्ट कोटी रुपये त्यांनी प्राप्त केले विकास निधी म्हणून आणि शहराचा विकास करण्यासाठी राणा जगजितसिंह पाटील अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करतात अशा पद्धतीचं तुळजापूरचं म्हणणं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये शहराचा, तुळजापूर शहराचा, तुळजाभवानीचा कशा पद्धतीनं विकास होणार आहे ते पाहणार आहे. ते हे बी म्हणाले तुळजापूरचे कार्यकर्ते, हे सुद्धा सांगितलं की तुळजापूरमध्ये फिरत असताना पायाला मातीसुद्धा लागत नाही, एवढे चकाचक रोड आहेत. आणि खरंच आहे की आम्ही शहरामध्ये फिरलो, रोड चांगले आहेत, किमान धाराशिवपेक्षा तुळजापूर अग्रेसर आहे, विकासाच्या कामात अग्रेसर आहे, कामाच्या बाबतीमध्ये अग्रेसर आहे, हे सत्य आहे. आणि ज्याने आरोप केलेत त्या ठिकाणी आम्ही जाणार आहात, अहिल्यादेवी चौकामध्ये जाणार आहेत. जे जे खोटे प्रकरण त्यांनी मांडले ते आम्ही फेर तपासणीमध्ये जाणार आहात आणि तुळजापूरचा विकास खडतर प्रवास वारंवार दाखवणार आहेत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये तुळजापूरचा विकास कशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकार करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळजापूरकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.